Degloor Times live, तुमच्या विश्वासाचा आवाज.
इलेक्ट्रॉनिक मीडिया असोसिएशन देगलूर तालुका कार्यकारिणी जाहीर, सय्यद समी अध्यक्षपदी कायम. सय्यद समी यांच्या नेतृत्वाखाली पार पडलेल्या बैठकीत इलेक्ट्रॉनिक मीडिया असोसिएशन देगलूर तालुका यांची नवी कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. या बैठकीत सर्वानुमते सय्यद समी यांची पुन्हा एकदा तालुकाध्यक्षपदी निवड करण्यात आली. नवीन कार्यकारिणीत अन्य पदाधिकाऱ्यांची निवड पुढीलप्रमाणे करण्यात आली. उपाध्यक्ष म्हणून पांडुरंग पुठ्ठेवाड, सचिव अनिल पवार, कार्याध्यक्ष नवीद अंजुम, सहकार्याध्यक्ष इसाक पटेल, कोषाध्यक्ष नाजिम शहा, सहकोषाध्यक्ष हमीद कुरेशी, संघटक सैफ व सय्यद अर्शद, सल्लागार इब्राहिम खान, तर सदस्य म्हणून संतोष मंदरने आणि सय्यद मस्तान यांची निवड करण्यात आली. कार्यक्रमाच्या समारोपाला सर्व नवीन पदाधिकाऱ्यांचा पुष्पहार घालून सत्कार करण्यात आला. कार्यकारिणीच्या माध्यमातून तालुक्यातील पत्रकार बांधवांच्या समस्या सोडवण्याचे आणि एकसंघपणे कार्य करण्याचे उद्दिष्ट यावेळी मांडण्यात आले. यावेळी पत्रकार संरक्षण समितीचे अध्यक्ष शेख असलम, सचिव गजानन टेकाळे, कार्याध्यक्ष धनाजी देशमुख आदी प्रामुख्याने उपस्थित होते.